भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेल्या सैनिकाच्या दारात अतिक्रमण करून खड्डा खोदणाऱ्या माजी नगरसेविका आणि त्यांच्या तडीपार असलेल्या मुलावर कारवाई करावी यासाठी सीता पोपटराव कासार, राहणार हनुमाननगर 2 रोड यांनी 5 फेब्रुवारीपासून महापालिका आयुक्तांच्या दालनासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात सीता कासार यांनी आयुक्तांना निवेदन दिले. आपली बहीण निर्मला अनिल येणारे हिचे पती सैन्य दलात आहेत. अतिक्रमण, सांडपाणी, बांधकाम या संदर्भात आपण त्यांच्या वतीने 2019 पासून वेळोवेळी तक्रारी करूनही न्यायालयाच्या निकालानंतरही मनपाने अतिक्रमणांवर कारवाई केलेली नाही. महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि त्यांचा तडीपार असलेला अट्टल गुन्हेगार मुलगा याने 24/12/2020 रोजी जेसीबीच्या साहाय्याने सैनिकाच्या दारात खोल खड्डा खोदला. तेव्हापासून आपण सर्व स्थानिक आणि मंत्रालयातील अधिकाऱ्यांकडे सीडीसहित तक्रार केली, परंतु अद्याप संबंधितांवर कोणतीही कारवाई झालेली नाही असे निवेदनात म्हटले आहे. गुन्हेगारांवर झालेल्या कारवाया थांबवाव्यात म्हणून शहरातील लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या संबंधित राजकीय पदाधिकारी आपल्यासह कुटुंबास त्रास देत आहेत. त्यामुळे जोपर्यंत माजी नगरसेविका आणि त्यांच्या तडीपार मुलावर कारवाई होत नाही, तसेच न्यायालयाच्या निकालावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आयुक्तांच्या दालनासमोर आमरण उपोषण करणार आहे. उपोषणादरम्यान आपला मृत्यू झाल्यास त्यास लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या संबंधित राजकीय पदाधिकारी आणि त्यांचे नातेवाईक जबाबदार असतील असे स्पष्ट करून राहुरीतील वकील दाम्पत्याच्या मर्डरप्रमाणेच आमचाही मर्डर झाल्यावर कारवाई करणार का, असा सवालही सीता कासार यांनी निवेदनात केला आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.